आता हे हलवून घेऊया. काही जण सुशीलामध्ये कांदा घालतात आणि काही जण घालत नाही, आपल्या आवडीप्रमाणे आहे. थोडासा कांद्याचा रंग बदलला की आपण याच्यामध्ये आता हळद घालूया. आधीच जर आपण हळद घातली असती तर आपलं तेल तापलेलं होतं, हो की नाही? हळद जर काळी झाली असती तर आपल्या पदार्थाचा रंग हा बदलला गेला असता. आता आपण दाणे थोडेसे परतून घेऊयात. भाजलेले दाणे घातले तर उत्तम, म्हणजे फार आपल्याला परतावं लागत नाही. आपल्या दाण्यांचाही आता रंग बदललाय, दाणेही आपले आतपर्यंत तळले गेले. आता त्याच्यात आपण हा छोटा अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, थोडीशी वर घालते मी, एक थोडंसं लाल रंग येण्यापुरतं अगदी पाव चमचा, लहान पाव चमचा तिखट. एकदा आता आपण हलवून घेऊयात. सुशीला ही अतिशय झटपट होते, फक्त भिजवण्याचा काय तो वेळ. आणि त्याच्यामध्ये भिजलेले चुरमुरे घालूयात. एक, दोन, तीन आणि चार, बरोबर.